Today we are going to be presenting a P P T on the topic of sustainability. So before starting our awesome project, I would like to thank our chairman, Mister Dipak Paigude, our director, Mister Narhari Patil, our respected principal, Mister Shafiman, and our lovely coordinator, Mister Janki. So we shall proceed without any further ado.
Causes of unsustainability. Number one, overconsumption. In overconsumption of natural resources, they get depleted before getting regenerated, leading to unsustainability.
Lavasa येथील क्राइस्ट युनिव्हर्सिटीमध्ये सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या इनोव्हिजन स्पर्धेच्या महाअंतिम फेरीत लोकसेवा ई-स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाषाणच्या विद्यार्थ्यांनी तिसरा क्रमांक पटकावला. बारावीच्या पूर्वदुआ, परम पिंजरकर आणि सना जोशी या विद्यार्थ्यांनी अंतिम फेरीमध्ये सस्टेनेबिलिटी आणि सिक्युरिटी या विषयावर आपले विचार मांडले आणि अंतिम फेरीसाठी निवडलेल्या सात शालेय संघात लोकसेवा ई स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तिसरा क्रमांक पटकावला. यासाठी दहा हजार रुपयांचे रोख पारितोषिक आणि प्रमाणपत्र मिळाले. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला परीक्षकांनी भरभरून दाद दिली. कनिष्ठ महाविद्यालयाच्या समन्वयक जानकी मॅम व भौतिकशास्त्राच्या शिक्षिका वैष्णवी पाटील मॅम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्पर्धेसाठी तयारी केली होती. स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन केलेल्या शिक्षकांचे लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संचालक नरहरी पाटील तसेच प्राचार्य पी शॉफिमॉन सर यांनी कौतुक व अभिनंदन केले.